न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. काल रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे अपघाती निधन झाल्याच्या पार्श्वभूमीवर चोपडा तालुक्यातील अडावद येथे आज दुपारपर्यंत बंद पडण्याचे आवाहन करण्यात येत आहे. यावेळी सर्व धर्म आणि सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी गाव बंदची हाक दिली आहे. त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे.
मला खूप मोठं दुःख झालेलं आहे. दुःखामध्ये आमचं गाव संपूर्ण सामील आहे आणि नेते असे कणखर नेते आमच्यातून निघून गेले, याचे खूप मोठे दुःख आहे आणि खूप मोठी भावना आमची मनापासून आम्ही दुखलेलो सगळे आळादवासियांची एक मोठी चाल चालली गेली आमच्या हातातून. अशी एक त्यांच्या आत्म्यात चिर शांती लागो, आत्मिक शांती लागो एवढं बोलून दोन शब्द संपवतो. इथे लोक बंद पाळण्यात येत आहे. संपूर्ण गावाने आम्हाला परत मदत केलेली आहे की बा श्रद्धांजलीचा कार्यक्रम समजून आम्ही सगळेजण मदत करतोय. असं सगळे गावाचे दुकानदार, व्यापारी असोसिएशन, व्यापारी, आमचे शेतमजूर सगळ्यांनी चांगल्या प्रतिसाद दिला असला आणि दादांच्या दुःखात सगळं गाव हे सामील झालेलं आहे. उद्या सकाळी वसंत बापू पतपिढीमध्ये दहा वाजेच्या टायमिंगला दादांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कारण आहे, आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके नेते मान्य अजितदादा पवार यांचे काल विमान अपघातामध्ये दुःखित निधन झालेलं आहे. एक अष्टपैलू नेतृत्व आपल्या महाराष्ट्राने गमावलेलं आहे. ती पोकळी करून भरून निघणार नाही. यासाठी आज संपूर्ण सर्वपक्षीय आळावासियांकडनं बंद पाडण्यात येत आहे. एक दादांना आमच्याकडनं श्रद्धांजली म्हणून पूर्ण अडावद गावात कडकडीत बंद पाडण्यात येत आहे.
बोलवा ना, अरे आव ना दोन्ही जण या, या ना जितू
याच्यासाठी सर्व पक्षीय लोकांचे, सर्व समाज, सर्व स्तरातील लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि बंद पाळलेला आहे.
महाराष्ट्र का एक लाड़का नेता और कणखर नेता, जिसकी सब संस्था पे, सब अधिकारियों पे पकड़ थी और जो सब को लेके चलने वाला नेता था, आज वो हमारे में से चले गए। इसका हमको दुख है। इसके लिए हम सब गांववासी अपने अपने दिल से गांव को बंद रख रहे हैं।